नमस्कार, मी प्रथमेश तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे प्रथमेश टॉक्स या चॅनलमध्ये. अंधे का पुत्र अंधा असं द्रौपदी माता म्हणते आणि महाभारत घडतं असं बहुतांश मालिकेमध्ये दाखवलेले आहे. बी आर चोप्रा यांची मालिका आहे, त्यामध्येही असंच दाखवलेलं आहे की द्रौपदी माता अंधे का पुत्र अंधा बोलते आणि महाभारत घडतं. बऱ्याचशा अशा रील सुद्धा आपल्या इंस्टाग्रामवरती दिसतात, तिथे असं तेवढाच पार्ट कट करून अपलोड केला नसतो आणि त्याच्यामुळे त्याला दोन तीन लाख व्ह्यूज येतात, लाईक्स येतात आणि लोकांवर असा लोकांचा असा दृढ विश्वास बनून जातो की द्रौपदी माता असंच म्हटलंय की अंधे का पुत्र अंधा आणि त्याच्यामुळे महाभारत घडतं, एका स्त्रीमुळे महाभारत घडतं असं बहुतांश लोकांचा गैरसमज निर्माण झालेला आहे. तर हा गैरसमज आता आपण दूर करणार आहोत. भंडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, त्यांनी महाभारताचे क्रिटिकल एडिशन बनवले आहे आणि ते क्रिटिकल एडिशन कसे बनवले तर संपूर्ण देशातून बाराशे एकोणसाठ मॅन्युस्क्रिप्ट एकत्रित करून असे एक एक पर्व, असे अठरा पर्व त्यांचं त्यांनी एक महाभारत बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे गीता प्रेसचंही महाभारत आहे, ते तुम्ही वाचू शकता आणि हे महाभारत तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला समजेल की त्याचा त्यामध्ये द्रौपदी माता कुठेही असं म्हणत नाही की अंधे का पुत्र अंधा. पण चला तर ते नक्की प्रसंग कसे घडले, काय घडलं, काय आपल्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे ते आपण बघणार आहोत. आणि त्याच्यात अजून एक गोष्ट क्लिअर करण्या करायला हवी की आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये दोनच इतिहास मानले गेलेले आहेत. पहिला म्हणजे रामायण, दुसरं म्हणजे महाभारत. आणि याला आपल्या ऋषींनीही इतिहासच म्हटलेला आहे. तर ते दोन प्रसंग आहेत, त्यातला पहिला प्रसंग आपण बघूयात. तर पहिल्या प्रसंगामध्ये जेव्हा दुर्योधन असतो तो इंद्रप्रस्थामध्ये जातो, तिथे खूप मोठं महाल असतं, ते महालामध्ये सगळी माया असते. जेव्हा तिकडे दुर्योधन जातो तेव्हा त्याला वाटतं समोर जमीन आहे, मात्र ती जमीन नसून ते पाणी असतं, कारण की ती माया असते. जेव्हा तिथे तो पाय पाय ठेवतो तेव्हा तो पाण्यात पडतो. आता मानवी स्वभाव आपला असा असतो की एखादा पडला की आपण वाचतो, हे महामानवी स्वभाव आहे. त्याच्यामुळे तिथील जे पण लोक होते, दास दासी पांडव, ते सगळे हसले आणि याचा उल्लेख गीता प्रेसमध्ये येतो आणि भंडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूट आहे त्यांचं जे क्रिटिकल एडिशन आहे त्यांनीही असंच म्हटलेलं आहे. मात्र बी आर चोप्राने कसं दाखवलेलं आहे, बी आर चोप्रा यांनी असं दाखवलंय की तिथे दुर्योधन पडल्यानंतर जी द्रौपदी आहे ती हसते आणि म्हणते की अंधे का पुत्र अंधा म्हटले. मात्र आपल्या ग्रंथांमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाहीये, किंवा गीता प्रेस असू द्या किंवा जे क्रिटिकल एडिशन लिहिलेलं लिहिलेलं आहे त्याच्यामध्येही कुठेही असा उल्लेख येत नाही. हे फक्त मालिकेमध्येच तुम्हाला बघायला मिळतं. आता दुर्योधन पाण्यात पडल्यानंतर तिकडे उपस्थित असलेले पांडव, दास दासी सगळे असतात, मात्र त्याला मदतीचा हात देऊन परत बाहेरही काढतात.
आता आपला मानवी स्वभावच असा आहे की कोण पडलं तर आपण हसतो, मात्र त्याला आपण मदतही करतो. तर तसंच घडतं. पण तिथेही कोणीही म्हणत नाही. आता तिथे द्रौपदीचा कुठेही उल्लेख येत नाही, कुठेही उल्लेख येत नाही, कारण की द्रौपदी इतकं उपस्थितच नसते. सगळे हसतात आणि नंतर त्याला हातही देतात आणि त्याला बाहेरही काढतात. पण कोणी म्हणत नाही की अंधे का पुत्र अंधा, इव्हन पांडवही म्हणत नाही. त्याच्यामुळे ते चुकीचं दाखवलेलं आहे. बी आर चोप्रांनी जे दाखवलेलं आहे ते चुकीचं दाखवलेलं आहे. तर इकडे दुर्योधन ही धृतराष्ट्राला सांगत असताना, त्याच्या वडिलांना सांगत असताना कुठेही द्रौपदी अंधे का पुत्र अंधा असं म्हटली असं कुठेही उल्लेख आढळत नाही. तो गीता प्रेसमध्ये आढळत नाही आणि भंडारकर ओरिएंटल इन्स्टिट्यूट यांनी जे काढलेलं क्रिटिकल एडिशन आहे महाभारताचं त्याच्यामध्येही कुठे उल्लेख येत नाही. त्याच्यामुळे हा जो अपप्रचार आहे हा मालिकेमध्येच दाखवलेला आहे आणि तोच लोकांना खरा वाटतो आणि लोक म्हणतात एका स्त्रीमुळे महाभारत घडलं. तर हा खूप मोठा गैरसमज आहे. तर हा जेव्हा दुर्योधन तिथून निघून धृतराष्ट्राकडे जातो तेव्हा धृतराष्ट्रांना सगळा प्रसंग घडलेला सांगतो. तर तिथे तो सांगताना असं सांगतो की मी पाण्यात पडतो आणि पाण्यात पडल्यानंतर द्रौपदी, पांडव, दास, दासी सगळे हसतात असंच तो म्हणतोय. तर तिथे त्याने द्रौपदीचं नाव ऍड केलेलं आहे. मात्र आपण पहिल्या प्रसंगामध्ये पाहिलं तिथे कुठेही द्रौपदीचा उल्लेख नव्हता. आणि ज्या काही काल्पनिक गोष्टी दाखवल्या जातात मालिकेमध्ये याच्यावर कधीही विश्वास ठेवू नका. स्वतः आपले धर्मग्रंथ पहा आणि खास करून रामायण महाभारत जर तुम्हाला खरं वा बघायचं असेल की सॉरी वाचायचं असेल आणि कळू समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला वाल्मिकी रामायण म्हणजे वाल्मिकी रचित रामायण आणि वेदव्यास रचित महाभारत हे तुम्हाला वाचायला हवं. आणि ते कोणत्या पब्लिकेशननी पब्लिश केलेलं आहे हेही पाहायला पाहिजे. तुम्हाला वाचायचं असेल तर गीता प्रेसचं वाचा किंवा भंडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूट यांनी जे क्रिटिकल एडिशन काढले त्या त्यांचं वाचा. मी या, या थ्रूच रेफरन्स घेतलेला आणि हाच इतिहास आहे आपला. सो याच्यावरती आपण विश्वास ठेवायला हवा. आपण मालिका आणि चित्रपटांवरती कधीही विश्वास ठेवला नाही पाहिजे, कारण ते काहीही सांगत असतात. जसं की आत्ता आदिपुरुष चित्रपट टीका आहे, त्याच्यामध्ये तर काय काय दाखवणे. आणि अजून सूर्यपुत्र कर्ण नावाची एक मालिका आहे, त्याच्यामध्ये कर्णाला इतकं महान दाखवले की विचारायला नको. त्या त्याचप्रमाणे द्रौपदी मातेलाही चुकीचं दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न या मालिकावाल्यांनी केलेला आहे. उलट या संपूर्ण महाभारतामध्ये द्रौपदी माता जी आहे ती नायिका ठरते, सगळ्यात महान आहे ती. कारण की ती ज्या तिचं जे मॅनेजमेंट होतं किंवा ती इतकी स्ट्रेट फॉरवर्ड होती, तिला जे चुकीचं वाटत होतं ना तिथे ती अपोज करत होती. तर तुम्ही पाहिलं असेल, मी तुम्हाला दोन प्रसंग सांगितले, या प्रसंगामध्ये कुठेही असा उल्लेख येत नाही की द्रौपदी माता अंधे का पुत्र अन्ना असं दुर्योधनाला म्हणणं नाही.
त्याच्यामुळे हे जे काही प्रचार केलं जात आहे किंवा प्रसारित केलं जात आहे मालिकां थ्रू, ते साफ खोटं आहे. तर अशा गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला खरा इतिहास बघायचा असेल, वाचायचा असेल तर आपला वास्तविक इतिहास जाणून घेण्याची नितांत गरज आहे. आणि ते तुम्हाला जर वाचायचं असेल तर तुम्हालाही मागे सांगितलं की गीता प्रेस किंवा भंडारकर ओरिएंटल इन्स्टिट्यूट यांचे क्रिटिकल एडिशन वाचणं गरजेचं आहे. त्यातून तुम्हाला खरा इतिहास समजेल. अनरिव्हेल्ड ऑफ महाभारता हे अमी गंतरा यांचं पुस्तक तुम्ही पाहू शकता, बघू शकता आणि वाचू शकता. सो त्याच्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी समजतील ज्या की महाभारताबद्दल आहेत, ज्या खूप मिथ आहेत ते तुम्हाला समजेल आणि सत्यता किती तेही तुम्हाला समजेल. त्याचप्रमाणे अमी गंतरा यांचं एक पुस्तक आहे ते अनरिव्हेल्ड ऑफ रामायण असं एक आहे, तेही तुम्ही वाचू शकता. आणि स्वतःच्या विवेक बुद्धीचा वापर करणं गरजेचं आहे. जरी कोणीही बुक लिहिला असेल, पुस्तक लिहिलं असेल, तरी पण तुम्ही तुमच्या बुद्धीचा, तर्कबुद्धीचा, विवेक बुद्धीचा वापर करणं गरजेचं आहे. साऱ्या गोष्टी कॉन्ट्राडिक्टरी पण आहेत, विरोधाभासी आहेत, तर तुम्हाला तिथे तुमच्या तर्कबुद्धीचा, विवेक बुद्धीचा वापर करणं गरजेचं आहे. आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे की स्वतःच्या तर्कबुद्धीचा वापर करणं तेवढंच गरजेचं आहे, विवेक बुद्धीचा वापर करणं गरजेचं आहे. तुम्हाला जे पटेल तेच तुम्ही ते घ्यायला हवं. कुठेही कंपल्सरी नाही आहे की या या ग्रंथामध्ये असं लिहिलं आहे आणि तुम्हाला तसंच करायला पाहिजे. नाही, तुमच्या विवेक बुद्धीचा वापर करणं गरजेचं आहे. That's it. आणि माझ्या मते आणि बऱ्याच अशा महाभारताचा ज्यांनी अभ्यास केला आहे किंवा महाभारतावर ज्यांनी पुस्तक लिहिले आहे त्यांच्यावर त्यांनीही याच पॉईंट ऑफ व्ह्यूने पाहिलेलं आहे. आणि द्रौपदीला एक असं कॅरेक् कॅरेक्टर मानलं जातं किंवा ती एक अशी स्त्री होती की ती सगळ्यात जास्त सामर्थ्य तिच्यामध्ये होतं आणि पॉवरफुल समजलं जातं तिला. आणि तिला एक मॅनेजमेंट जे होतं ना तेही एक नेक्स्ट लेवलचं ते त्यांचं मॅनेजमेंट होतं की तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. जर जमलं तर मी नक्कीच त्यांच्यामध्ये अजून एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, की ते इतकं मोठं त्यांचं जे काही जे सांगेन तेवढं कमी आहे, इतकं द्रौपदी मातेविषयी आपण बोलू शकतो. आणि पूर्ण महाभारतामध्ये जर नायक नायक तर तसा बघता नायक तर नाहीच आहे, पण नायिका जर बघायला गेलं तर ही द्रौपदी माता आहे. कोणाला विचारलं तर आपण लगेच द्रौपदी म्हणतो. पण तर काही लोकांना माहितीच नव्हतं की अंधे का पुत्र अंधा असं म्हटलंच नाही. त्याच्यामुळे सारखं एलिगेशन लावलं जातं की द्रौपदीमुळे महाभारत घडलं, द्रौपदीमुळे महाभारत घडलं. त्याचा फक्त उल्लेखच आपल्या इतिहासामध्ये हे लक्षात घेणार आहोत. आणि बऱ्याच वेळा या व्हिडिओमध्ये सांगितलंय की असं कुठेही उल्लेख आढळत नाही. आणि एवढे बाराशे एकोणसाठ मॅन्युस्क्रिप्ट भेटली आणि त्या मॅन्युस्क्रिप्टमध्ये कुठेही असा एवढ्या मेजॉरिटी मॅन्युस्क्रिप्टमध्ये कुठेही द्रौपदी माता अंधे का पुत्र अंधा असं म्हटली असा उल्लेख येत नाही. सो त्याच्यामुळे अशा खोट्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. जे आपल्या ग्रंथांमध्ये लिहिले आहे त्याच्यावरती विश्वास ठेवणं तितकंच गरजेचं. इतिहास रचित महाभारत आणि वाल्मिकी रचित रामायण हे दोनच इतिहास समजले जातात.
आता वाल्मिकी रामायणामध्येही जे जसं आहे तसं काय सिरियल चित्रपट किंवा काढले जात नाही. जसं आधी पुरुष काय वाल्मिकी रामायणामध्ये जसं दिलंय तसंच काही पूर्णपणे दाखवलेलं नाही. त्यात तर किती खोट्या गोष्टी दाखवलेल्या आहेत त्या पण आपण एक्सपोज करण्याचा प्रयत्न करूयात. आता त्याला खूप वेळ झालेला आहे तरी पण आपण एक्सपोज करूयात त्या गोष्टी. आणि महाभारतामध्ये पण सूर्यपुत्र कर्ण नावाची एक सिरियल आलेली आहे आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत, त्याही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. प्रत्येक युद्धाचं कारण ही एक स्त्री असते असं खूप लोकांचा गैरसमज आहे किंवा काही लोकांची अशी मानसिकता तयार झालेली आहे. रामायण पण एका स्त्रीमुळे झालं आणि महाभारतही एका स्त्रीमुळे झालं अशी काही लोकांची मानसिकता असते. त्याच्यामुळे इतिहासही इतिहासामध्येही बऱ्याचदा लोकांचा असाच point of point of view आहे की स्त्रीमुळेच इतिहास घडला जातो किंवा तिच्यामुळेच युद्ध होतात. सो हे खूप चुकीचं आहे. आणि अशा पॉईंट पॉईंट ऑफ व्ह्यूने प्रत्येक ग्रंथ वाचणं म्हणजे मूर्खपणा आहे. तर आपल्या विवेक बुद्धीचा वापर करणं तितकंच गरजेचं आहे. आणि जेव्हा महाभारत आणि रामायणाचा संदर्भ येतो तेव्हा तर मला असं वाटतं की फक्त द्रौपदी आणि सीता मातेला टार्गेट करणं म्हणजे खूप मूर्खपणा आहे. त्यांच्यासारख्या स्त्रियांवरती बोटं चढणं एक महामूर्खच करू शकतो. तर सीता मातेला आणि द्रौपदीला दोष देणारे महामूर्खच आहेत, कारण त्याचा उल्लेखच ग्रंथांमध्ये येत नाही की आपल्या मनाचं काही सांगतात. आता द्रौपदी मातेविषयी अजून अशी बरेचसे गैरसमज आहेत जे मालिकांद्वारे लोकांच्या मनात ठासून भरले आहे. आता ही लगेच काही लोकांच्या मनामध्ये आरोप असले विचार होत नसत, ते कोणीतरी सांगतं किंवा कुठेतरी पाहतात किंवा एखाद्या पुस्तकातून वाचलेलं असतं जे लेखकाने लिहिलेलं असतं. ते महाभारत मूळ महाभारत कधी वाचत नाही, जे वेदव्यासरचित महाभारत हे कधी वाचत नाही. इतरांनी सांगितलेले किंवा मालिकेत जे दाखवलं जातं त्याच्यावरती ते विश्वास ठेवत असतात आणि इथेच आपलं चुकतं. आपण कधीही क्रॉस चेक करत नाही की हे किती बरोबर आहे किती योग्य आहे हे कधी बघत नाही. त्यामुळे क्रॉस चेक करणं खूप गरजेचं आहे. एखाद्याने नुसतं सांगितलं म्हणून तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आता मी जरी सांगितलं तरी तुम्ही जाऊन अमी ग्रंथरायांचं महाभारत, अनरिबेड महाभारत, अनरिबेड रामायण, वाल्मिकी रचित वाल्मिकी रचित रामायण, वारी वेदव्यास रचित महाभारत तुम्ही जाऊन पाहू शकता. तिथे कुठेही उल्लेख असा आढळतो का तेही तुम्ही पहा आणि नंतर त्याच्यावरती विश्वास ठेवा. तर असे बरेच गैरसमज महाभारताबद्दल आपल्या समाजामध्ये आहेत आणि ज्यांनी आपले वास्तविक पाहता ग्रंथ वाचलेले आहे, वेदव्यास रचित महाभारत वगैरे वाचलेला आहे, त्यांना असे प्रश्न पडत नाही. मात्र मालिकेमध्ये जे दाखवलं जातं त्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो आणि हेच आपला खास आपला खरा इतिहास आहे असं जे लोक मानतात ते खूप चुकीचं आहे आणि त्यांना एक क्लिअरिफाय एक्सप्लेन करण्याची गरज आहे आणि त्यांना अशी व्हिडिओ बघण्याची गरज आहे जे करून काही लोकांना वाचता येत नाही किंवा संस्कृत वाचता येत नाही आणि हिंदी अनुवाद मिळत असतो, मात्र ते हिंदी वाचण्याचा कष्ट करत नाही, कारण जे इझी असतं ते आता लोकांना आवडत असतं. एखादा चित्रपट पाहिला, एखादी सिरियल पाहिली तर त्याच्यातून आपला धर्म समजून घेण्याचा प्रयत्न बहु-, बहुतांश लोक करत असतात. मात्र काय असतं, ते लोक पूर्णपणे सत्य दाखवत नसतात. जसं की तुम्ही तुम्हाला मी आज सांगितलं की अंबिका पुत्रांना असं कुठंच म्हटलं आहे, तरी लोकांमध्ये तो गैरसमज निर्माण होत गेला आणि आज अशी कंडिशन आहे की लोकांना कितीही सांगितलं तरी लोकांना असंच वाटतं की महाभारत हे द्रौपदी मातेमुळे नाही, हीच शोकांतिका आहे. त्याच्यामुळे खरा आपला इतिहास जाणून घेण्याची आजच्या जनरेशनला खूप गरज आहे आणि त्यासाठी त्यांना पुस्तकं, ग्रंथ वाचण्याची गरज. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओबद्दल काय वाटतं तुम्हाला तेही तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला मला आवडतील, बघायला आवडतील तुम्ही, आणि आपल्या सनातनी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांच्या मनातील गैरसमज दूर होतील. सो लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत मी घेतो तुमची रजा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय कृष्ण.